नमस्कार, सर्व ड्रायव्हर क्लीनर संघटनेतर्फे मी अमय अनिलकुमार चौधरी बोलतो आहे की आपण संप केलेला आहे. संप कुणा अ, साठी आहे? फक्त ड्रायव्हर मित्रांसाठी आहे. तर तुम्ही सर्वांनी एक लक्ष द्या की जर आज तुमच्याबद्दल कुठला गुन्हा जर नोंद झाला की दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये दंड जर तुमची भोगायची तयारी असेल तर त्यांनी डेपोला या बिंदास्त रिपोर्ट करा. ज्याला हा हा कायदा मान्य नाही त्यांनी अजिबात डेपोकडे येऊ नका, ही माझी नम्र विनंती आहे. फक्त हा कायदा रद्द व्हावा ह्याकरता आपण सर्वांनी एकत्र येऊन अ, निवेदन द्यायचं आहे की बाबा आपल्याला हा कायदा लागू होऊ नये याकरता आपण संप केलेला आहे. बाकीचं सरकारचं कुठलं प्रकारे नुकसान होऊ दे किंवा डेपोचं होऊ दे ह्याकरता कोणत्याही उद्देशानं हा संप केलेला नाही आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे, हा एवढा लक्षात घेऊन तुम्ही सगळ्यांनी संपाला प्रतिसाद द्या. आपल्या टँकर ड्रायव्हर संघटनेनं स्टेअरिंग छोडो आंदोलन केलेलं आहे. तर त्या अ, आपल्या I O सीच्या आणि बी पी सी एल डेपोच्या मिळून तीनशे एक गाड्या आहेत ट्रान्सपोर्टच्या, पंपाच्या सोडून त्या गाड्या आपल्या आपण सर्वांनी मिळून थांबवलेल्या आहेत. का तर हा निर्णय रद्द व्हावा, कुठं तर ड्रायव्हरला एक अ, दिलासा मिळावा, न्याय मिळावा ह्याकरता आपण संप केलेला आहे. बाकीचा ह्यात काही दृष्टिकोन नाही, कोणाचं काय नुकसान व्हावं याची काही यात अंमलबजावणी नाही आहे. या हिशोबानं सर्वांनी संपाला प्रतिसाद द्यावा.